नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण मकर संक्रांती विशेष लहान मुलांच्या आवडीचा एकदम कुरकुरीत पदार्थ बनवते, म्हणजेच मी Murmura Chikki बनवते. बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ याच्यात मी घातला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही पाहू शकता, आवाजावरून तुम्हाला समजलं असेल चिक्की एकदम कुरकुरीत अशी झाली आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 3 कप एवढे मुरमुरे घेतले आहेत. मुरमुरे छान स्वच्छ निवडून घेतले आहेत. 1 कप गूळ आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहेत आणि 1 चमचाभर एवढं तूप लागणार आहे. सुरुवातीला मुरमुरे कढईमध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत 3-4 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये आपण थंड करायला काढून घेतले आहेत. नंतर पाहू शकता इथे एकदम कुरकुरीत असे मुरमुरे झाले आहेत. नंतर त्याच्यात आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूटसुद्धा 2-3 मिनिटे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, ते सुद्धा काढून घेत आहे. नंतर इथे आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. मुरमुरे आणि ड्रायफ्रूट छान एकत्र मिक्स करून घेत आहे. गुळाचा पाक बनवण्याआधी आपल्याला एक तयारी करून घ्यायची आहे. ज्या ताटामध्ये चिक्की सेट करणार आहोत त्याला आपल्याला आधीच इथे तूप लावून घ्यायचं आहे. ताटाला तूप सर्व बाजूंनी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिक्की आपली व्यवस्थित निघते, ताटाला चिटकत नाही. तर ताटाला तूप लावून झालं आहे. इथे आपल्याला आता गुळाचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवर कढई गरम झाली आहे. त्याच्यात 1 चमचाभर तूप घातलं आहे आणि 3 कप मुरमुऱ्यासाठी 1 कप गूळ घालायचा आहे. 3:1 असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. गुळाचा पाक इथे आपल्याला कडक बनवायचा आहे. जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर गुळाची गोळी होईपर्यंत पाक बनवायचा आहे. तर मी इथे चिक्की बनवणार आहे मुरमुऱ्याची, त्यामुळे पाक आपल्याला कडक बनवायचा आहे. तर इथे गूळ थोडासा वितळला आहे. एक सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे 1 चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडा नक्की घाला, म्हणजे मुरमुरे आपले शेवटपर्यंत चिक्की संपेपर्यंत कुरकुरीत राहतात, अजिबात नरम पडत नाहीत. त्यामुळे सोडा मुरमुऱ्याची चिक्की करताना नक्की घाला. आणि इथे मी पाण्यामध्ये पाक चेक करत आहे. तर पाहू शकता पाक आपला तयार झाला आहे. गूळ लगेच तुटत आहे. या स्टेजला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि चुरमुरे याच्यात घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं पाक मुरमुऱ्याला व्यवस्थित कोट झाला पाहिजे.
तर काही ठिकाणी चिरमुरेला मुरमुरे किंवा कुरमुरे देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि लहानपणीची ही आठवण म्हणून ही रेसिपी नक्की करून पहा. सर्वांनाच आवडणारी अशी ही कुरकुरीत मुरमुऱ्याची चिक्की आहे. तर इथे गॅस बंद केला आहे आणि व्यवस्थित मी मुरमुरे याच्यात मिक्स करून घेतले आहेत. आता तूप लावलेल्या ताटामध्ये लगेचच आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि वाटीच्या साहाय्याने छान दाबून आपल्याला चिक्की सेट करून घ्यायची आहे. वाटीला थोडंसं इथे मी तूप लावलं आहे आणि या पद्धतीने छान दाबून घेत आहे. आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला चाकूने मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे चिक्कीच्या वड्यानंतर व्यवस्थित निघतात. 10 ते 15 मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे व नंतर आपल्याला चिक्की काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता छान मी इथे वाटीने प्रेस करून घेतला आहे आणि गरम आहे तोपर्यंत चाकूने वड्या मार्क करून घेत आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडता येत नाही, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच या पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने मुरमुऱ्याची चिक्की नक्की करून पहा मकर संक्रांती विशेष. तर पाहू शकता इथे 15 मिनिटे झाली आहेत आणि चिक्की व्यवस्थित सेट झाली आहे. मी एकदा चाकूने मार्क करून घेतला आहे आणि पाहू शकता अजिबात चिक्की आपली ताटाला चिकटली नाही, व्यवस्थित निघले आहे. ताट पूर्णपणे प्लेन आहे. आता आपण ही चिक्की तोडून घेऊया. पाहू शकता सहज तुटत आहे, एकदम कुरकुरीत अशी ही चिक्की बनवून तयार झाली आहे आणि खायला सुद्धा तेवढी टेस्टी लागते. इथे मी सर्व चिक्की प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.